नमस्कार शेतकरी मित्रांनो, रविराज ॲग्रोच्या युट्यूब चॅनलवरती मी अक्षय दिवेकर आपल्या सर्वांचं या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या जर आपण बघितलं तर दसरा आपला तोंडावरती आलेला आहे आणि दसरा तोंडावर आलेला असताना आपल्या झेंडूच्या फुलांना बाजारामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मागणी वाढताना आपल्याला दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, गेले आठ दहा दिवस जर आपण बघितलं की आपल्या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी ढगाळ वातावरण होतं किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस सुद्धा सुरू होता आणि या वातावरणामध्ये आपल्याला जीवाणूजन्य करप्याचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी होताच. यासाठी जीवाणूजन्य करप्याच्या प्रादुर्भावावरती जे नियंत्रण मिळवायचंय त्यावरती आपण एक व्हिडिओ त्या संदर्भामध्ये आपण बनवला होता आणि त्याची जी लिंक आहे ती मी आता या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्यासाठी या ठिकाणी शेअर करत आहे. शेतकरी मित्रांनो, या ढगाळ वातावरणामध्ये बऱ्याच वेळेस हवेतील नायट्रोजन वाढल्या कारणाने आपल्या झेंडूच्या फुल पिकामध्ये त्या ठिकाणी नायट्रोजनचा पुरवठा अधिक झाल्या कारणाने कळीचं प्रमाण जे आहे त्या ठिकाणी कमी झालेलं होतं. मग अशा वेळेस आपल्या झेंडूच्या पिकामध्ये झेंडूची कळीची संख्या वाढली पाहिजे, फुलांची संख्या वाढली पाहिजे, फुलाला शायनिंग किंवा चमक आली पाहिजे आणि फुलांचं वजन सुद्धा वाढलं पाहिजे. यासाठी काय उपाययोजना करता येईल हेच मित्रांनो आपण आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. तर अजूनही आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर सर्वप्रथम मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करा आणि महत्वाचं म्हणजे आजचा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये फुलाची चमक वाढण्यासाठी, शायनिंग वाढण्यासाठी आणि वजन वाढण्यासाठी एक जैविक स्लरी मी तुम्हाला रिकमेंड करणार आहे की जी आपल्याला आतापर्यंत कोणीही सांगितलेली नसेल अशी जैविक स्लरी या ठिकाणी मी आपल्याला रिकमेंड करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर शेतकरी मित्रांनो, ढगाळ वातावरण आता कुठेतरी थोडंफार प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नील व्हायला सुरुवात झालेली आहे, थोडाफार प्रमाणात सूर्यप्रकाश आपल्याला त्या ठिकाणी मिळायला झाली सुरुवात आपल्याला झाली आहे. कारण शेतकरी मित्रांनो, झेंडूच्या पिकाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दररोज किमान पाच ते सहा तास आपल्याला त्या ठिकाणी सूर्यप्रकाश स्वच्छ आपल्या झेंडूच्या पिकाला मिळणं अत्यंत गरजेचं राहतं, जेणेकरून आपल्या फुलांची संख्या त्या ठिकाणी वाढेल. पण या ढगाळ वातावरणामुळे आपल्या झेंडूच्या पिकांमध्ये जी काही फुलांची संख्या त्या ठिकाणी कमी झाली होती, त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम त्या ठिकाणी जर कुठली फवारणी जर घ्यायची असेल तर ती त्या ठिकाणी आपल्याला झिरो बावन्न चौतीस तीन ग्रॅम प्रति लिटर आणि चिलेटेड मॅग्नेशियम एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्ये फवारणी घ्यायची आहे. पण ही फवारणी कधी घ्यायची आहे की जर ढगाळ वातावरण आपल्या परिसरामध्ये जर कंटिन्यू असेल आणि या ढगाळ वातावरणामुळे काय होतं की आपल्या ज्या झाडातल्या पेरातलं अंतर आहे हे पेरातलं अंतर वाढतं आणि झाडाची जी अतिरिक्त वाढ त्या ठिकाणी होत असते. म्हणून आपल्याला जी फवारणी घ्यायची आहे ती झिरो बावन्न चौतीस तीन ग्रॅम प्रति लिटर आणि चिलेटेड मॅग्नेशियम एक ग्रॅम प्रति लिटर या प्रमाणामध्येच आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची आहे. आणि जर शेतकरी मित्रांनो आपल्याकडे सूर्यप्रकाश पडायला सुरुवात झालेली असेल तर अशा वेळेस आपल्याला झिरो बावन्न चौतीस तीन ग्रॅम प्रति लिटर आणि बोरॉन जे आहे ते अर्धा ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे आपल्याला फवारणी त्या ठिकाणी घ्यायची आहे सूर्यप्रकाश असेल तर. शेतकरी मित्रांनो, यानंतर आपल्याला त्याच वेळेस आपल्या ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी तेरा झिरो पंचेचाळीस एकरी चार किलो या प्रमाणामध्ये, कॅल्शियम नायट्रेट एकरी दोन किलो या प्रमाणामध्ये आणि तुमचं जे बोरॉन आहे ते एकरी पाचशे ग्रॅम या प्रमाणामध्ये आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून त्या ठिकाणी ड्रेंचिंग करायचे आहे. यातून आपल्याला आपली जी कळीची सेटिंग आहे किंवा कळीची फुलधारणा आहे ही होण्यासाठी त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मदत होईल.
आणि त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, ही जी फुलांची वृद्धी आहे, फुलांची वाढ आहे, कंटिन्युटी आपल्याला चालली पाहिजे. आपला झेंडूचा प्लॉट आहे तो त्या ठिकाणी थांबला नाही पाहिजे, कंटिन्यू आपल्या फुलांची वाढ होत गेली पाहिजे, फुलांची संख्या त्या ठिकाणी वाढली पाहिजे. यासाठी तुम्हाला एक स्लरी मी आता या ठिकाणी सांगणार आहे. अतिशय महत्वाची स्लरी आहे मित्रांनो. या स्लरीच्या माध्यमातून आपल्याला फुलाची चमक असेल, शायनिंग असेल आणि वजन सुद्धा वाढण्याला आपल्याला त्या ठिकाणी मदत होणार आहे. ही स्लरी कुठली, तर त्यासाठी मित्रांनो सर्वात प्रथम आपल्याला त्या ठिकाणी सरकी पेंड जी आपल्या मार्केटमध्ये मिळते, सरकी पेंड आपल्याला दहा किलो, त्यानंतर गूळ जो आहे तो गूळ आपल्याला दोन किलो त्या ठिकाणी घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे गोमूत्र आहे ते गोमूत्र दोन लिटर आणि याच्यामध्ये ही जी काही आपल्याला सोल्युशन तयार करायचं या सोल्युशन मध्ये किंवा या स्लरीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपल्या जर परिसरामध्ये वडाचं झाड त्या ठिकाणी जर असेल तर या वडाच्या झाडाखालची जी माती आहे ती त्या ठिकाणी पाच किलो आपल्याला घ्यायची आहे. तर वडाच्या झाडाखालची मातीच का घ्यायची आहे मित्रांनो, या वडाच्या झाडाखालच्या मातीमध्ये मायक्रोब्स म्हणजे तुमचे सूक्ष्म जीवाणू जे आहेत ते त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती असतात. ही स्लरी तयार करत असताना सरकी पेंड दहा किलो, गूळ तुमचा दोन दोन किलो, गोमूत्र दोन लिटर आणि त्याच्यामध्ये तुमचं वडाच्या झाडाची जी माती आहे, वडाच्या झाडाखालची जी माती आहे ती तुम्हाला पाच किलो त्या ठिकाणी घ्यायची आहे. याच्यामध्ये आपल्याला पोटॅश डिराइव्ह फ्रॉम रोडोफाईट म्हणजे तुमचं जे समुद्री शेवाळ असतात, अल्गी असतात, त्याच्यावर रोडोफाईट ज्याला आपण म्हणतो, या रोडोफाईटच्या माध्यमातून तयार केलेलं जे पोटॅश आहे, सेंद्रिय पोटॅश आहे, याचा वापर आपल्याला त्या ठिकाणी करायचा आहे. बरेच शेतकरी काय करत असतात की रासायनिक पोटॅशचा वापर करत असतात. या रासायनिक पोटॅशच्या वापरामुळे आपल्या झेंडूची जी वाढ आहे ती कायमची त्या ठिकाणी खुटून जाते आणि आपल्या झेंडूच्या फुलाचं उत्पादन त्या ठिकाणी बंद होत असतं. म्हणून अशा वेळेस आपल्याला ही सेंद्रिय स्लरी त्या ठिकाणी वापरायची आहे. याच्यामध्ये रोडोफाईट असेल, सरकी पेंड असेल, गूळ असेल, गोमूत्र असेल आणि वडाच्या झाडाखालची माती त्या ठिकाणी असेल. मित्रांनो, ही जी स्लरी आपल्याला तीन दिवस तीन दिवस आपल्याला त्या ठिकाणी तीस लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला नंतर भिजत ठेवल्याच्या नंतर ही स्लरी आपल्याला फडक्याच्या माध्यमातून गाळून घ्यायची आहे आणि चौथ्या दिवशी आपल्याला ड्रिपच्या माध्यमातून ती आपल्या झेंडूच्या पिकासाठी त्या ठिकाणी सोडायची आहे. त्यानंतर याच्यातून जो उरलेला चौथा आपल्याला त्या ठिकाणी शिल्लक राहतो, स्लरी बनवल्याच्या नंतर, स्लरी गाळून घेतल्याच्या नंतर जो काही चौथा आपल्याला त्या ठिकाणी शिल्लक राहील, हा चौथा आपल्याला पुन्हा दोनशे लिटरच्या पाण्याच्या टाकीमध्ये त्या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यामध्ये दोन किलो गूळ वापरायचा आहे आणि त्याच्यामध्ये पीएसबी म्हणजे तुमचा फॉस्फेट सोल्युबलायझिंग सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया जे आहेत त्या बॅक्टेरिया आपल्याला पावडर फॉर्म मध्ये असतील तर एक किलो, लिक्विड फॉर्म मध्ये असेल तर एक लिटर या प्रमाणामध्ये त्याचा वापर त्या ठिकाणी करायचा आहे. आणि पुन्हा ती चार ते पाच दिवसांसाठी ही स्लरी आपल्याला भिजत ठेवायची आहे आणि तयार होणारी जी स्लरी आहे ती आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा चार ते पाच दिवसाच्या अंतराने आपल्या झेंडू पिकासाठी त्या ठिकाणी सोडायची आहे. हिच्या माध्यमातून या ज्या पीएसबीच्या स्लरीच्या माध्यमातून आपल्या झेंडू पिकामध्ये फॉस्फरस वाढण्यासाठी त्या ठिकाणी मदत होईल आणि कंटिन्युटी आपल्याला फुलांची संख्या आपल्या झेंडूच्या पिकामध्ये त्या ठिकाणी दिसत राहील. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर ही माहिती तर शेतकऱ्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.